नमस्कार मित्रांनो, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंची माहिती येत जाईल. मित्रांनो, काठेवाडी शेळ्यांची नवीन गाडी येत आहे मयूरभाऊ वेळे यांची. त्यांच्या आता तिकडं खरेदी सुरू आहे. 40 ते 50 शेळ्यांची खरेदी ही पूर्ण झालेली आहे. काही शेळ्या ऑलरेडी जनलेल्या आहे, काही शेळ्या गाभण आहे. अजून 70, टोटल 70 ते 75 शेळ्यांची गाडीची कॅपॅसिटी आहे. मित्रांनो, बंदिस्त शेळी पालनात सहजरित्या तग धरून राहणारी, कोणत्याही वातावरणात सामावून घेणारी व एका वेताला 2 ते 3 पिल्लं देणारी ही काठेवाडी शेळी आणि पिल्लांना पाजून दूध कमीत कमी 1.5 ते 2 लिटर दूध देते. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय पण तुम्ही या शेळीपासून सुरू करू शकता. कटिंगसाठी पण आहे, गोट मॅन्युअरसाठी पण याचा उपयोग होत असतो. मित्रांनो, ही शेळी अतिशय काटक, जास्त जास्त रोगप्रतिकारक क्षमता असलेली शेळी पश्चिम महाराष्ट्रात देखील सुद्धा चांगल्या प्रकारे बऱ्याच ग्राहकांकडे आहे. बरेच शेतकरी या शेळीला आपल्या फार्ममध्ये ठेवतात. मित्रांनो, बंदिस्त शेळी पालनामध्ये 100% फिट होणारी ही शेळी महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरत आहे. मित्रांनो, जर शेळ्या कोणाला घ्यायच्या असेल तर त्यांनी मयूरभाऊ वेळे यांना कॉल करावे. धन्यवाद.